सदतीस सुटला या मैदानातला. सदतीस मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला, गेला माणसं तोडून.
नाही नाही, लोंबकाळतोय बघा कसा पडला, लोंबकळत होता, वाचला, निसाटला. लढत चालू आली. इकडं आड्याला गाडी पळते. एकला बनपुरीकर आहेत, दोन नंबरवरती जाधववाडीकर आहेत, तीन नंबरवरती कराडकर आहेत आणि चार नंबरवरती खरसुंडीकर आहेत. लढत आणि लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. कोण झाला सदतीचा गट विजेता? इकडे एक नंबरवरती होता बनपुरीकर, तीन नंबर होते कराडकर आणि चार नंबरवरती होते खरसुंडीकर. तिघांच्यात लढत झाली अट्टी आणि तटीची.
वळवा अडतीस, वळवा या मैदानातला अडतीस सुटतोय. एकला जन्म प्रसन्न शिवनेरी शिवाजी जाधव खोरोची, दोन ला संत बाळूमामा प्रसन्न महाराष्ट्र केसरी चिक्या ग्रुप अंबवडे, तीन ला कुमारी हसरी जितेंद्र गायकवाड शंभू जेलर ग्रुप निळकंठ भोर, चार वरती साईशा दत्तात्रय कोळेकर वडूज, पाच वरती कोकणचा राजा प्रसन्न सवई सर्जा ग्रुप वीर महाराष्ट्र केसरी शंभू वीरकरांचा घरचा असा शंकराने निशान, सहा वरती जानवा प्रसन्न साथेवाडी आणि सात वरती बाना जनवा जलवा फॅन्स क्लब मोहन पडोळे सर मांडवे. हा गट क्रमांक अडतीस सोडायचा आहे.
घ्या अडतीस लावून घ्या. सागर शेठ, पांडुरंग शेठ किस्ता घालायच्या विचारात आहेत काय? बोला. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल. सदतीस मध्ये तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन व धावली गाडी ओम साईराम प्रसन्न.